फार्मास्युटिकल कंपनीमध्ये केमिस्ट होतो. म्हणजे आमच्या औषधांना, त्या प्रॉडक्ट्सना शेल्फ लाईफ असायचा, म्हणजे एक्सपायरी पिरियड असायचा.
हो, हां.
म्हणजे 2 किंवा 3 वर्षानंतर जी परिणामकारकता त्या औषधाची कमी होते किंवा हे होते.
कमी होते.
तसं मला असं वाटतं की आपलं प्रॉडक्ट रंगभूमीवर आणणाऱ्यांनी त्याचं शेल्फ लाईफ किंवा स्टेज लाईफ ठरवावं, असं मला वाटतं. म्हणजे असं ते आता प्रत्येकावर आहे ते, म्हणजे त्याचं किती असं एक तो केमिस्ट दृष्टिकोन आहे. पण तसं पण ही इंटरेस्टिंग हे आहे. म्हणजे इवन टिपरेचं हे सुद्धा क्रेडिट, श्रेय सगळं बरंचसं बरंचसं नाही, खूप क्रेडिट केदार शिंदेचं आहे. कारण त्याला त्या माझ्या लेखनामध्ये सिरियल दिसली जी मला दिसली नव्हती. कारण मी ते तो कॉलम यायचा लोकसत्तेला दर रविवारी कॉलम असायचा.
Weekly column.
Weekly column होता. त्याच्यामध्ये या टिपरे कुटुंबातल्या प्रत्येकाची डायरी असायची. म्हणजे शेखर टिपरे कुटुंब प्रमुख, त्याची हाऊसवाईफ श्यामला, हाऊसवाईफ बायको, कॉलेज जाणारी मुलगी शलाका, कॉलेजातून बाहेर पडणारा क्रिकेटचे वेड असलेला नोकरी शोधणारा शिर्या श्रीलेश आणि शेखरचे वडील आबा गंगाधर टिपरे, हे असे असायचे त्याच्यामध्ये.
बायको, हां.
तर प्रत्येकाची एकाची डायरी आणि काय लिहिलं जायचं हे कोण लिहितोय त्याच्यावर अवलंबून असायचं. म्हणजे श्यामला किंवा शलाका कधी क्रिकेटवर लिहिणार नाहीत. तर मला स्वतःला या सगळ्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट असल्यामुळे प्रत्येक रविवारी काहीतरी वेगळं लिहिलं जायचं. क्रीडा म्हणा, संगीत म्हणा, सामाजिक म्हणा, राजकीय म्हणा, असं सगळं सांस्कृतिक हे सगळं असं लिहिलं जायचं. त्या एकाच घटनेचे पडसाद या कुटुंबातल्या वेगवेगळ्या व्यक्तींवर कसे होतात हे त्याच्यावर लिहिलं जायचं. आणि ते मग त्याचं पुस्तक आलं. पुस्तकाचं नाव आणि कॉलमचं नाव होतं अनुदिनी. ती अनुदिनी पुस्तक केदार शिंदेच्या हातात पडलं. तर तो हुशार, त्यांनी ते सांगितलं मला की मी याच्यावर त्यातली चित्रात्मकता जी होती ना, व्हिज्युअली त्याला ते इंटरेस्टिंग वाटलं खूप. ते कदाचित ॲक्टर असल्याचा परिणाम असेल. ॲक्टरचा लेखकाला आणि लेखकाचा ॲक्टरला कधी कधी असं परिणाम होतो एकमेकावर.
परिणाम होतो.
तर तो म्हणाला की हे प्रसंग मला घडताना दिसत आहेत म्हणून आपण सिरियल करू. म्हटलं मी त्याला वेड्यात काढला, अरे ह्याची सिरियल कशी होईल, रोजनिशीतली पानं आहेत ही, डायरी लिहितो ना आपण, आज असं झालं तसं झालं, असं घटना घडलेल्या आणि त्या सगळ्या सगळ्या लिहिलेलं आहे. नाही नाही होईल म्हणून, आणि तुम्ही आबांचं काम करा असं त्यांनी मला सांगितलं.
<laughs>
मग त्यांनी ते तो हा होता आधी प्रोड्युसर होता, मग डायरेक्टर तो स्वतः होता, पटकथा तो लिहायचा, एपिसोड्स आणि संवाद गुरु ठाकूर.
आणि टायटल सॉन्ग जे केलं होतं अशोक पत्कीनी आणि बॅकग्राऊंड म्युझिक होतं अजय अतुल.
अशोक पत्की, हां. सुंदर होतं आणि हां. हं, हं. सुंदर होतं आणि ते लागलं की
तर ते अजय अतुलचंच म्युझिक हे होतं ते आधीच बॅकग्राऊंड म्युझिक आणि ती क्लिक झाली पहिल्या एपिसोडपासून.
हं.
त्यातला साधेपणा जो चिमणरावला अनुभव आला तर तोच अनुभव परत टिपरेला आला.
हं. येस.
म्हणजे लोकांना अशा खलनायक किंवा खलनायिका नसलेल्या सिरियल सुद्धा आवडतात.
नसलेल्या, हो, खरंच त्याने तो ब्रेक केला आहे, की की आपल्या घरातली हे वाटायला लागली ती पात्र सगळी. आणि मला तुम्हाला तिथे विचारायचंय, तुम्ही तुमच्या वयापेक्षा म्हणजे खूप तरुण वयात तुम्ही तुमच्या वयापेक्षा खूप मोठ्या भूमिका साकारल्या. अगदी म्हातारे वृद्ध वयस्क व्यक्तींच्या भूमिका साकारल्यात. कधी असं नाही वाटलं, की त्या वयात <laughs> म्हणजे ज्या वयात हिरो जेव्हा किंवा ॲक्टर असं म्हणतात, की एखाद्या अभिनेत्रीबरोबर डान्स करणं किंवा काम करणं, हे हे जे ही जी फेज असते असं?
नेट प्रॅक्टिस होती. नाही, पण सतत सतत मोठ्या वयाच्या नाही केल्या मी.
हं, हं, हं.
खूप म्हणजे तरुणाचे पण रोल्स होते ना माझ्याकडे. म्हणजे असं काही त्यावेळेला सगळे नव्हते केले, पण मी तसे केले.
हं. हां.
म्हणजे मी कुठल्याही हो, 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 हो.
आणि ते गाजले का? आणि ते जास्त गाजले म्हणजे लोकांना आवडलं, लोकांनी स्वीकारलं.
हो.
कारण ते स्वीकारणं तितकंच गरजेचं असतं.
हं. तू बघितलं की नाही मला माहीत नाही, पण त्याच्यामध्ये खूप यंग आणि खूप अतिशय स्मार्ट, ऑलमोस्ट गुड लुकिंग माणसाचा डबल रोल होता माझा.
हां. हं. हां.
कलम 302 नावाचं तोरडमलांनी नाटक लिहिलं होतं आणि बसवलं होतं.
हां.
त्यात आम्ही दोघेच ॲक्टर्स होतो, मी आणि मोहन जोशी. हां, त्याच्यात माझा डबल रोल होता.
ओह! हां.
म्हणजे पहिल्या अंकात मी सुटाबुटातला गुड लुकिंग हा होतो, दुसऱ्या अंकात मी कंप्लीट पोटबीट पुढे असलेला असा गावरान हा होतो, काय तपास करणारा पोलीस फौजदार असा.
हं. ओके. हं, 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 हं.
आणि मोहनचा कंप्लीट हा रोल होता, नाटककाराचा, लेखकाचा रोल होता मोहन जोशीचा. आम्ही दोघेच होतो त्याच्यात. त्याच्यामुळे हे वेगवेगळ्या तऱ्हेचे रोल्स केले. वेगवेगळ्या बाई केली ना, बाई कुठे म्हातारी होती.
हो, हो, हो.
वासूची सासूमधली बाई पण दीप्ती प्रभावळकर पटेल लुमुमध्ये 22 वर्षाचा तो बॉबी मॉड केला होता मी.
<laughs> हं, हं, हं.
म्हणजे तो किती विशी बावीशीतला होता आणि मी तसं मायकेल जॅक्सनच्या स्टेप्समध्ये तेवढं जमलं जमलं नसतं मला. तो नाचत यायचा हेडफोन लावून स्टेजवर.
हं, हं, हं. हं, हं, हं.
सहापैकी ती एक भूमिका होती. एक चायनीज होती, चायनीज नाना कोंबडीवाला होता, चिमणराव आणि दीप्ती आणि कृष्णराव असे, कृष्णराव शेवटचं, असे सगळे हे होते.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
त्याच्यामुळे मी तसे, तू म्हणते ते बरोबर आहे, पण त्या वयात सुद्धा मोठ्यांच्या रोल्स करायला म्हणजे माझी काही हरकत नव्हती.
हं. आता असं म्हणतात रिस्क का घ्यायची आपल्या आयुष्यात? मग तेव्हा तसं तुम्ही नाही, तुम्ही त्याला छेद पाडलेला.
नाही, तसं नाही वाटत. मी खरं सांगू तुला, इव्हन मेकअप नाही, इव्हन मेकअपच्या बाबतीत पण काही लोकांना असं हे असतं की बाबा नाही मला बरं नाही दिसणार.
तुम्ही त्यावेळेला ती रिस्क हे घेतली. हं. हं.
तसं मी नाही स्वतःला काही हे केलं. म्हणजे विकृत, विद्रूप किंवा हे अशा अशा भूमिका सुद्धा केल्या.
हो.
तू लक्ष हा आता नंतर जो ह्यानी केला वैभव मंगलेनी, तो ओरिजिनली चेटकीचा रोल मी केला होता.
अलबत्या गलबत्या. हो हो, तो तुम्ही केलाय.
अलबत्या गलबत्या.
हो.
तो चेटकी ती भयंकर दिसते, मुलं घाबरायची बघून ती एंट्री झाली. मला अजून आठवते.
<laughs>
मी आत्ता मला त्या खूप मोठ्या वयाच्या बायका पुरुष मला भेटतात, मला सांगतात की अहो आम्ही शाळेत असताना तुमचं चेटकी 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 बघितली होती म्हणून.
<laughs>
हो, तर त्या म्हणून खूप घाबरलो होतो आम्ही त्यावेळेला. आणि दुसरं तात्या विंचू, म्हणजे ते घाबरवणारे असे दोन.
हं, हं. हम्म. Yes, yes.
पण सांगायचं म्हणजे की वेगवेगळ्या वयाचे वेगळ्या रूपातले असे करता आले मला. म्हणजे मला असं वाटतं की मला मिळाले रोज.
हं.
आणि तुला एक सांगू का ॲडिशनल, म्हणजे त्यातली ती गमतीचा भाग असा आहे की अनेकदा माझ्यामध्ये जो अगदी एरवी पण नॉन ॲक्टर आहे,
हं. हां. हं.
ॲक्टरचं कुठलंच चिन्ह किंवा कुठलंच हे माझ्या पर्सनॅलिटीमध्ये नाही आहे.
नाही. हं.
तर माझ्यामध्ये या व्यक्तिरेखा, या भूमिका प्रत्येक वेळी डायरेक्टर्सना दिसल्या.
हो.
तर ते मला खूप कधी कधी हे वाटतं की म्हणजे डायरेक्टर्सनी मला सांगितलं, मला अरे मी मी हो, ते रत्नाकर मतकरींचं मला चेटकी करणं असू दे, त्यावेळेला नट्या होत्या आजूबाजूला.
हां.
ते म्हणाले तू मी काय चेटकीचा काय दिसतो थोडाच नाही.
हो, हो.
ते म्हटलं अरे मी हो. मग त्यांनी त्याच्याकडे मी पोर्ट्रेट नावाचं एकांकिका, मी आर्मी ऑफिसर झालो होतो, त्याला मला बेस्ट ॲक्टरचं अवॉर्ड मिळालं एकांकिकेमध्ये.
हं, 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 हं.
असे वेगवेगळ्या तऱ्हेच्या मतकरीने सुरुवात केली. मी आयतळाला चौकट राजाचा मतिमंदाचा रोल करू शकेन असं संजय सुरकरनी ठरवलं, स्मिता तळवलकरनी ठरवलं, सुलभा देशपांडेंनी ठरवलं, माझ्या नकळत. म्हणजे त्यांना तो मी जो रोल केला परेश, मी जो केला चौकट राजामध्ये, तो आधी नंदूचा, तो परेश रावळ करणार होते.
नंदू? नंदूच.
स्मिता तळवलकर स्मिता तळवलकर काही करू शकायची.
हो, हे आम्हाला नुकतंच कळलंय. हं, हं.
तर तिने त्यांना सांगितलं, ते म्हणाले मी करतो म्हणून, मैं करूंगा, डायलॉग ज़्यादा मत रखना, मैं करूंगा.
<laughs> हां. हं.
आणि ते काही त्यांना प्रॉब्लेम झाला, कोल्हापूरला येऊ शकले नाहीत. आणि त्यांनी माझ्या परवानगीशिवाय नो बदलले नाही.
हं.
सुलभा देशपांडे म्हणाले संजय सुरकरला, माझा ऐकशील का, दिलीपला सांग, दिलीप करू शकेल.
हं. हं.
आणि माझा रोल खरा स्मिताच्या नवऱ्याचा होता, सो नंतर दिलीप कुलकर्णींनी केला.
हो.
तर मला त्यांनी बदललं आयतळाला, तर त्याला मी करू शकेन असं वाटलं.
हो. <laughs>
तुला आठवते की नाही माहीत नाही, ते फार खतरनाक एक कॅरेक्टर केलं होतं मी, अतिशय विकृत, तात्या विंचू काहीच नाही, अतिशय विकृत विलन केला होता मी एका सिरियलमध्ये.
हां.
त्या सिरियलचं नाव होतं साळसूद.
हो.
विकृत विलन होता, तर तो मी करू शकेन असं संजय सुरकरनी ठरवलं.
खरंच म्हणजे आता तुम्ही बोलताय एक एक बॉम्ब फोडताय कारण तुमच्याकडे <laughs>
अच्छा, बॉम्ब, आणखीन एक बॉम्ब फोडतो आता. माझ्यासारखे खूप मेजॉरिटी साध्या भोळ्या व्यक्तिरेखेचे रोल्स करणाऱ्या माणसाला तात्या विंचूचा रोल द्यावा असं महेश कोठारेंना का वाटलं असेल?
हो. हं, हं, हं.
मी जनरली तात्या विंचूचा रोल म्हणजे कोणते दीपक शिर्के, राहुल सोलापूरकर वगैरे अशा या टाईपचे पाहिजेत ना कोणतरी, असा कोण, तो इतका गाजला होता तात्या विंचूचा ओम रामरीम आणि ओम फट स्वाहा वगैरे.
हो. हो, हो, हो. <chuckles>